Puntamba येथे गावकऱ्यांच्या वतीने रेल्वे रोको आंदोलन केलं जात आहे. आज स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जातोय, तर अहमदनगर जिल्ह्यातील आणि दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणतांब्यामध्ये रेल्वे रोको आंदोलन केलं जात आहे. Puntamba येथून जात असलेल्या महत्त्वाच्या रेल्वे या ठिकाणी थांबत नाही, त्या थांबाव्या. Puntamba शिर्डी लोहमार्गावर सर्व एक्सप्रेस गाड्यांना Puntamba येथे थांबा मिळावा. शिर्डी कोर्ट लाईन बोगद्याची दिशा बदलून मोठा व्हावा, यासह विविध मागण्यासाठी Puntamba ग्रामस्थांनी रेल्वे रोको आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या आंदोलनात शाळकरी विद्यार्थी, महिला भगिनी यांचा देखील सहभाग बघायला मिळतोय. या आंदोलनाची मोठी चर्चा आता सुरू झाली आहे. जोरजोरात घोषणाबाजी केली जाते. तर ऐन स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एवढ्या मोठ्या व्यापक स्वरूपात आंदोलनाची ठिणगी Puntamba येथे पेटली आहे. जे हातात तिरंगा झेंडा धरून रेल्वे रुळावर संतप्त ग्रामस्थांनी घोषणाबाजी केली आहे.